जालना मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी 10 लाख रुपयाचं शेण खाल्लं. सोबत आहे तक्रारदार. आम्हाला अशी माहिती मिळते की संतोष खांडेकर हे सध्या कारागृहात आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
जालन्यात आम्हाला अशी माहिती मिळाली की इथल्या वरिष्ठ मंत्री आणि आमदाराच्या आणि काही पैशाच्या याच्यावर इथलं जेल त्याला मॅनेज झालेलं आहे, त्याला VIP treatment देत आहे, त्याला काजू बदाम खायला देत आहे. मी जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना विनंती करतो की आपण एकदा खांडेकरची जेलमध्ये जाऊन चौकशी करावी, त्याला कशामुळे एवढी VIP treatment देत आहे. सामान्य
एकूण अंदाजे एक आकडा स्थावर जंगम मालमत्तेचा संतोष खांडेकरांचा कितीपर्यंत असू शकतो?
त्याच्याकडे जवळपास प्रॉपर्टी 1,500 कोटी रुपयाची असेल पाहिजे. MP Pawar Jalna शहरातला सगळ्यात मोठा कॉन्ट्रॅक्टर होता महानगरपालिकेचा, तो सुद्धा संतोष खांडेकरच्या जाचाला कंटाळून त्यांनी घाणवडीच्या तळामध्ये मरण पावला आहे.
अरे वा.
त्याचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. त्या गावाकडाच उत्कर्ष पाटील नावाचा कॉन्ट्रॅक्टर त्यांनी त्याच्या गावाकडून आणला आहे, बारामतीकडून, आणि जवळपास 250 कोटीचे कामं एकट्या उत्कर्ष पाटलाला त्यांनी दिलेत. जे 8ला रेट झाली 7, 7:30ला आणि 4ला FR होतोय.
नमस्कार, आपलं बोल बिंदास बोलमध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतोय. आजच्या बोल बिंदास बोलमध्ये आपण सडेतोडपणे एक बोल बिंदास बोल करणार आहोत. आता नुकताच काही दिवसापूर्वी एक लाचेच्या जाळ्यामध्ये, सापळ्यामध्ये मोठा मासा अडकला आणि तो मोठा मासा म्हणजे जालना महानगरपालिकाचा आयुक्त संतोष खांडेकर. संतोष खांडेकर यांनी अनेक दिवस झाले मांजर जशी दूध पिती, जसं कुणाला कळतच नाही अशा पद्धतीनं करोडो रुपयाचा गैरव्यवहार केला. परंतु म्हणतात ना, अति तिथे माती, तर निश्चितपणे अति तिथे माती करण्याचं काम जे आहे अति झाल्यानंतर सुधाकरजी निकाळजे यांनी केलं. आणि हे सुधाकरजी निकाळजे आज आपल्या बोलबिंदास बोलमध्ये आपल्या सोबत आहेत. आपलं निकाळजे साहेब, प्रथमतः मी बोलबिंदास बोलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आजच्या बोलबिंदास बोलमध्ये ज्या संतोष खांडेकरांनी 10 लाख रुपये किमतीचं महागडं शेण खाल्लं, त्या शेण खाणाऱ्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये तक्रारदार सुधाकर निकाळजे यांच्यासोबत आपण दिलखुलासपणे चर्चा करणार आहोत. आणि पहिले आपल्याला जी लाच मागितली संतोष खांडेकर यांनी, या लाचेच्या संदर्भामध्ये पूर्वनियोजन कशा पद्धतीचे केलं आणि तुम्हाला ही भूमिका का घ्यायची वेळ पडली, नेमकं काय कारण आहे?
मी एक मागासवर्गीय कॉन्ट्रॅक्टर आहे. सामाजिक न्यायाचा जो उद्योग माझा मंजूर झाला 7 कोटी रुपयाचा, त्यासाठी माझ्या सगळ्या मशिनरी मी इथं जालन्याच्या लागतच तांदूळवाडी इथं एक हॉटमिक्स प्लॅन्ट उभा केला आहे. आणि जालन्यामध्ये असे 27 प्लॅन्ट आहे. मी एकमेव दलित कॉन्ट्रॅक्टर आहे. माझे जे सहकारी आहे श्रीकांत घुले पाटील, आम्ही दोघं मिळून पार्टनर आहे. आणि जवळपास नगरपालिकेमध्ये आम्ही 11 कोटीचे कामं भरले होते, त्यातून ते कामे आम्ही मिळवले. चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट दर्जाचे कामं करूनही संतोष खांडेकर हा 18% पैसे घेत होता. चांगल्या दर्जाचं काम केलं आणि तिथं महानगरपालिकामध्ये जवळपास 5 ते 6 कॉन्ट्रॅक्टर आहे. एक सुधाकर पवार, MP पवारचा भाऊ जो आता मयत झाला आहे, तो MP Pawar Jalna शहरातला सगळ्यात मोठा कॉन्ट्रॅक्टर होता महानगरपालिकेचा. तो सुद्धा संतोष खांडेकरच्या जाचाला कंटाळून त्यांनी घाणवडीच्या तळामध्ये मरण पावला आहे.
अरे वा.
त्याचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. आणि तो कशामुळं मेला, त्यांनी आत्महत्या केली त्याला बिलं न दिल्यामुळं. संतोष खांडेकर हा पहिला 3 टर्म जालन्यामध्ये राहून गेला आहे नगरपालिका असताना.
नगर परिषदा.
आणि हा वारंवार इथल्या राजकीय पुढाऱ्याच्या हाताला धरून त्याला संगनमत करून त्याला तो वारंवार जालना शहरातच का येतोय आणि अनेक शहराच्या त्याला सगळ्या कोण कसा आहे, कोण राजकीय पुढारी कसा आहे, हा सगळं त्याला माहीत आहे. अनेक रोडमध्ये त्याचा भ्रष्टाचार, अनेक रोडमध्ये त्याची पार्टनरशिप, एक त्याचा त्याच्या गावाकडाच उत्कर्ष पाटील नावाचा कॉन्ट्रॅक्टर त्यांनी त्याच्या गावाकडून आणला आहे बारामतीकडून, आणि जवळपास 250 कोटीचे कामं एकट्या उत्कर्ष पाटलाला त्यांनी दिलेत. जे मोतीबागचं जे कुंड आहे त्या कुंडाचं फक्त 9 कोटीचं काम आहे, ते 9 कोटीचं काम त्यांनी 24 कोटीवर नेऊन घातलं आहे.
अच्छा. अच्छा.
तसंच आपलं गांधीनगरला जो प्रोजेक्ट चालू आहे पाण्याचा, नाल्यावरला पाण्याचा, तो प्रोजेक्ट जवळपास 21 कोटीचा होता, तो प्रोजेक्ट त्यांनी 150 कोटी लोक नेऊन घातला. पाण्याच्या पाईपलाईनमध्ये गैरव्यवहार आणि सगळ्या कामात पार्टनर. आता आपलं घाणवडी तलावाजवळ जो सौर ऊर्जाचा प्रकल्प चालू आहे तो 75 कोटीचा टेंडर स्वतः संतोष खांडेकरचा आहे, त्यांनी एजन्सी पुण्याहून आणली आणि त्याला तो पार्टनर आहे. म्हणून याचा इतका भ्रष्टाचार वाढला आहे, याच्यावर ज्या अनेक लोकांनी तक्रारी केल्या त्याचं काहीच होत नाही. ह्यो डायरेक्ट त्याचे वर मंत्रालयासंग संबंध आहे, इथल्या स्थानिक आमदारासंग संबंध आहे, माजी आमदारासोबत संबंध आहे. पहिला माजी आमदारासोबत होता, आता आजी आमदार आहे त्याच्यासोबत आहे. अनेक अशा लोकांना धरून तो कामं करतोय. त्याचा जालना शहरामध्ये जे आपले रो हाऊसेस झालेले, फ्लॅट चालले, PR card चालले, त्याच्यामध्ये त्यांनी इतका भयानक पैसा कमवला आहे. आमच्याकडे एक ताजं एक उदाहरण आहे, शनी मंदिरला जवळपास 150 फ्लॅटचं टावर झालेलं आहे, विठ्ठल टावर.
अच्छा.
त्याला त्यांनी 72 लाख रुपयाची नोटीस पाठवली, नळपट्टी आणि घरपट्टीची.
अच्छा.
मग याचे लोक तिथं जातात, त्याला नोटीस पाठवतात आणि मग ती तडजोड 17-18 लाखात करायची आणि 2-3 लाख रुपये घरपट्टी नळपट्टी भरून घ्यायची.
बरं.
अशी भीती त्यांनी शहरातल्या लोकांना दाखवली.
महत्त्वाचा विषय म्हणजे 10 लाख रुपये जी लाच स्वीकारली, एकूण मागणी किती लाखाची होती?
आम्हाला पहिलं त्यांनी, आम्ही त्याला पहिले हां, 11 कोटीचं आम्ही त्याला पहिले 42 लाख रुपये दिले होते.
7 कोटीचं काम होतं ना? 11. बरं.
42 लाख रुपयानंतर त्यांनी आम्हाला 20 लाखाची मागणी केली.
बरं.
20 लाखामधून आम्ही त्याला 10 लाख रुपये दिले आणि उर्वरित पैसे जे 10 लाख रुपये तुम्ही जर आमचं बिल काढत, आमच्यावर सध्या पैसे नाही, आम्ही त्या बिल काढल्यावर तुम्हाला ते 10 लाख रुपये पोहोचू, असं.
ठरलं. बरं.
म्हणजे अनेकदा तुमच्याकडनं लाच त्यांनी स्वीकारलेली आहे.
असं ठरलं होतं, स्वीकारली होती.
बरं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की संतोष खांडेकर यांना ज्यावेळेस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलं, ती बातमी वाऱ्यासारखी पार संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली.
हो
तर पहिल्यांदा असं झालं की अधिकाऱ्याला पकडल्यानंतर जालना शहरामध्ये फटाके फोडण्यात आले, आतिषबाजी करण्यात आली.
हो.
तर हा आनंदाचा क्षण होता. तर याबद्दल काय सांगणार आहात तुम्ही?
नाही, आनंदाचा क्षण असा आहे की त्यांनी जे व्यापारी आहे, जे धनधांडगे लोक आहे, त्यांच्याकडून सुपाऱ्या घेऊन गोरगरिबाच्या एवढ्या झोपड्या तोडलेल्या आहे त्यांनी अतिक्रमच्या नावाखाली.
बरं.
कोणाची सुपारी घ्यायची, हे दुकान तोडून द्यायचं, मोठ्या मोठ्या झोपडपट्ट्याचे रोड मोकळे करायच्या नावाखाली त्यांनी अनेक घरं इथं उद्ध्वस्त केलेले आहे. आणि व्यापाऱ्याला बी एवढा त्रास त्यांनी दिलेला आहे. अनेक व्यापाऱ्याकडून त्यांनी अनेक PR कार्डच्या नावाखाली, याच्या घरपट्टी नळपट्टीच्या नावाखाली आता दिवाळीच्या ऐन तोंडावर त्यांनी झोपडपट्टी धारकाला डायरेक्ट 10,000 रुपये भराची नोटीस पाठवली, नळपट्टी आणि घरपट्टीची.
अच्छा. हां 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 हां.
लोक घाबरले की आम्हाला नळच नाही, आम्हाला पाणीच नाही, तर आम्ही तुझे 10,000 रुपये भराव कसे?
बरं.
आणि त्यांनी शहराला डायरेक्ट 10,000 रुपयेची ऐन दिवाळीच्या आधी त्याने तोंडावर सगळ्या धारकाला नोटीस पाठवली, म्हणून लोकांना जल्लोष साजरा केला त्याचा.
गुन्हा दाखल झाल्यानंतर आजपर्यंतचा इतिहास आहे, मोठमोठे जे अधिकारी असतात त्यांच्याकडे करोडो रुपये असतात आणि करोडो रुपये असल्यानंतर ते काय करतात, एखाद्या तक्रारदाराने तक्रार केल्यानंतर त्याला कुठलं तरी आमिष दिलं जातं, नाही आमिषाला बळी पडला तर दबाव तंत्राचा वापर केला जातो. अशी काही घटना आपल्या ऐकण्यात किंवा तुम्हाला अनुभवायला मिळाली का?
नाही, आमच्यावर खूप दबाव होता.
हां हां
जवळजवळ त्याचे जे सहकारी होते 25-30 कॉन्ट्रॅक्टर जे होते सांभाळतोय, आणि राजकीय पुढाऱ्याचा दबाव होता आणि वरून मंत्रालयात दबाव होता.
हां हां हां.
सकाळी 4 लोक FR या 4ला FR झाला तो, 7ला रेड झाली, 7 साडेसातला, आणि 4ला FR होतोय.
अच्छा.
म्हणजे सकाळच्या 4 वाजे लोक आम्ही अँटी करप्शन ब्युरोच्या ऑफिसमध्ये होतो.
म्हणजे 8-10 तास लेट. हां हां हां.
पण मी कोणत्याच आमिषाला आम्ही बळी पडो नाही, कारण मी बाळासाहेब आंबेडकरांच्या तालमीत वाढायला कार्यकर्ता आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये 17-18 वर्ष मी इथं काम करतोय. अनेक आंदोलनं मी इथं उभे केलेत आणि याची भीती माझ्या मनात नाही. आम्ही त्याला पुरून उरलो. FR घेतल्याशिवाय आम्ही बाहेर निघलो नाही.
तुमचं तर खऱ्या अर्थानं तर अभिनंदन झालं पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक असे मासे जे जनतेला गोचिडासारखं चिटकून त्यांचं रक्तशोषण करत असतात, त्यांचं मानसिक आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात करत असतात, खरे जे लाभार्थी आहे आपल्या हक्कापासून वंचित राहत असतात आणि अँटी करप्शन जाळ्यामध्ये अडकल्यानंतर त्यांना अर्धा पगार दिला जातो. प्रथम तर हा अर्धा पगार नाही, त्यांना झिरो पगार द्यायला पाहिजे. आतापर्यंत जवळपास एकही केस नाही की ज्यांनी लाच घेतली, सिद्ध होतं, पकडल्या जातं, पण त्यांना एक तर जन्मठेपेची शिक्षा होत नाही, त्यांना ना फाशीची शिक्षा होत नाही. तर तुम्हाला या कायद्यामध्ये काही तरतूद करून सरकारने कठोर पावले उचलली पाहिजे असं काही वाटतंय का? कारण की काय होतं, एकदा लाच घेतली त्याला अर्धा पगार चालू राहतो, तो आनंदात राहतो, त्याला कायम सेवेतून बडतर्फ तातडीने केल्या जात नाही. याबद्दल काय सांगणार आहात?
नाही, याच्यात तर कठोर कायदा व्हायला पाहिजे. अँटी करप्शन ब्युरोमध्ये एखादा अधिकारी जर करप्शन घेताना पकडला तर त्याला कायमचा त्या क्षणातच नोकरीतून बडतर्फ केला पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे जेणेकरून येणारा भ्रष्टाचार रोखन.
बरोबर.
म्हणून आमची अशी सरकारकडे मागणी की अधिकाऱ्याला जर अँटी करप्शन घेताना पकडलं, त्याचे शासनाचे दोन साक्षीदार असतात त्याच्यात, तेव्हाच ती रेट पाडल्या जाते.
हो, आहेत ना, हो,
मग तुमचे दोन साक्षीदार असतानाच तसा कायदा कडक झाला पाहिजे की याला डायरेक्ट नोकरीतून कायमचं बडतर्फ करा, ही मागणी व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. आणखीन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की संतोष खांडेकर या मराठवाड्यातला सर्वात गर्भश्रीमंत म्हणून अधिकारी म्हणून आता ओळख होऊ लागलेली आहे. असे काही मुद्दे त्यांच्या प्रॉपर्टीशी निगडीत, त्यांच्या स्थावर जंगम मालमत्तेशी निगडीत असे काही पुरावे तुमच्याकडे उपलब्ध आहेत का आणि पुढची आगेकूच कशी असणार आहे त्याबद्दल?
आमच्याकडे त्याचे जवळपास महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या जिल्ह्यात त्याची प्रॉपर्टी सगळे पुरावे आलेले आहे.
अच्छा.
आम्ही आमचे जे ॲडव्होकेट गुले वकील त्याच्याकडे आम्ही सगळे त्याचे पुरावे दिलेले.
हां हां हां.
आम्ही त्यांनी कलम 13 लावली नाही.
बरं.
आमची मागणी होती की कलम 13 लावा, त्याच्या प्रॉपर्टीची मालमत्तेची चौकशी करा.
हां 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 हां. बरोबर.
त्याची जेवढी प्रॉपर्टी होती महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्या गावाला त्याची 300 एकर जमीन आहे आणि त्याचे प्रोजानला त्याचे 2 दुकान आहे, चिकलठाण्याच्या समोर जे हे आहे तिथं त्याचे 2-3 फ्लॅट आहे, असे अनेक मुंबईला फ्लॅट आहे, त्याचे पुण्याला फ्लॅट आहे.
हां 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 हां. हं, हं, हं. अच्छा.
300 एकर जमीन त्याच्या राहत्या गावाला आहे आणि त्याच्या गावालाच त्याच्या गावाकडल्या लोकांनाच फटाके वाजवलेत. असे आम्हाला तिकडून फोन आले की याला तुम्ही चांगला आळा घातला म्हणून त्याच्या गावाकडे सुद्धा फटाके वाजले.
अच्छा.
इतका भ्रष्टाचार त्यांनी या जालना शहरातून केलेला आहे. म्हणून येणाऱ्या आता आज काल आजचीच आमची मागणी, आम्ही ते हायकोर्टात गेला होता.
हं, हं, हं.
हायकोर्टनं त्याला सांगितलं की 4 तारखेला तुझे जामिनाचं आम्ही काहीच ऐकून घेत नाही, 4 तारखेला तुझं ऐकून घेऊ.
अच्छा. बरं. एकूण अंदाजे एक आकडा स्थावर जंगम मालमत्तेचा संतोष खांडेकराचा कितीपर्यंत असू शकतो?
त्याच्याकडे जवळपास प्रॉपर्टी 1,500 कोटी रुपयाची असेल पाहिजे.
बघा, अत्यंत धक्कादायक विषय आहे. तक्रारदार यांच्याकडे संतोष खांडेकर या 10 लाखाचं शेण खाणाऱ्या शेणखाऊ अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये 1,500 कोटी रुपयाची स्थावर जंगम मालमत्ता असल्याची कागदपत्र असल्याचा तक्रारदार सुधाकरभाई निकाळजे यांनी आरोप केलेला आहे. याचं वास्तव जे आहे आपण वेळोवेळी तर प्रसिद्धीच्या माध्यमातून पुढे आणणारच आहोत. आपण बोलबिंदास बोलच्या माध्यमातून सातत्यानं सत्य दाखवण्याचा सतत प्रयत्न करत असतो. अनेकांनी सांगितलं की साहेब, संतोष खांडेकर हा अत्यंत भ्रष्टाचाराने माखलेला अधिकारी आहे. आपलं बोलबिंदास बोल आपण तक्रारदारा यांच्या सोबत करावं आणि जनतेला खरा चेहरा आरशासमोर आणून या संतोष खांडेकरांचा दाखवावा. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपले उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री बी आहेत एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांच्याकडे आपण प्रामुख्याने काय मागणी करणार आहात की या संतोष खांडेकराला जर धडा शिकवला तर महाराष्ट्रात असे अनेक संतोष खांडेकर आहेत, अनेक गोरगरिबांचे खांड करतात, म्हणजे बकराचे खांड करतो ना आपण, अशा तशी खांड करतात. या ठेकेदारांनी जर एखादं काम घेतलं असेल, पोटतिडकीने यांनी काम करत असतील, ते काम जर दर्जेदार असेल तर त्यावेळी त्या ठेकेदाराकडनं कुठल्या प्रकारची अपेक्षा बाळगू नये. जर 40 लाख रुपये दिल्यानंतरही या बकासुरांची भूक जर भागत नसेल, अपेक्षा दुःखाचं कारण असं तथागत गौतम बुद्ध म्हणतात. खरोखर अपेक्षा दुःखाचं कारण कसं असू शकतं या संतोष खांडेकर प्रकरणावरनं आपल्याला स्पष्टपणे अधोरेखित होत आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की येणाऱ्या काळामध्ये कधीकधी असं होतं, अँटी करप्शन सुरुवातीला फार आक्रमक मोडमध्ये असतं, हळूहळू अँटी करप्शनची हवा देखील जशी टायरमधून हळूहळू कमी व्हावी, 35 हवा असते तर 30 येते, 30 नंतर 25 होते, 20 होते. मी पण अनुभवलेले अँटी करप्शनला, मी बिंदासपणे बोलतोय, कारण की मीही अनेकावरती ट्रॅप केल्यामुळे, मी स्वतः तक्रारदार असल्यामुळे अँटी करप्शन प्रथमतः इतका हिरोगिरीमध्ये असतं, नंतर झिरोगिरीमध्ये येतं. असं काही तुमच्या बाबतीमध्ये जर अँटी करप्शनकडून घडलं तर पुढची रूपरेषा कशी असणार आहे तुमची?
नाही, अँटी करप्शनवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे.
बर.
कारण याच्यामुळे विश्वास आहे की जालन्यामध्ये ही जालन्यातल्या पोलीस अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांना रेट मारली, नाही तर सहसा कोणतीही रेट दुसऱ्या जिल्ह्यातले पोलीस पुण्याहून पुणे सोलापूरहून आणायच्या अशा घटना आपण पाहिलेल्या आहे.
बरोबर. हां, हो, बरोबर.
पण ही पहिली मोठी रेट आहे की ही जालना अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांना मारली आणि त्याला त्याची सगळी परिस्थितीची जाणीव असून त्या अधिकाऱ्यांनी धाडस दाखवलं की याला सरळ करायचं.
बर.
आम्ही याच्यात काय जवळपास 8 पानाचा FR आहे आणि तक्रार ही आमची तंतोतंत त्यांनी घेतली, सगळे पुरावे त्याच्याकडे आम्ही दिलेले आहे.
बर. अधिकाऱ्यांचं नाव काय?
आपले जाधव साहेब म्हणून आले, जाधव सर म्हणून आहे, नवीन PSI 3 महिन्यापासून इथं आले ते अत्यंत.
बर. जाधव साहेब, तुमचं अभिनंदन.
हां
म्हणजे तक्रारदाराला एवढा आत्मविश्वास आपल्या कामकाजाबद्दल आहे, आपल्या भूमिकेबद्दल आहे. हा आत्मविश्वास तुम्ही गमावू नका, कारण की जालना शहरातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक आदर्श अधिकारी म्हणून लोकांनी तुम्हाला ठसा उमटवलेला आहे. तो ठसा तुमच्याकडून कधीही मिटू नका आणि या लोकांचा जो आत्मविश्वास आहे ना तो कधीही गमवू नका. जर आत्मविश्वास गमावला तर येणाऱ्या काळामध्ये अँटी करप्शनच लाचलुचपत विभागाच्या जाळ्यातच असं म्हणायला लोकांना शंकेला वाव नको आहे. एवढा दृढ आत्मविश्वास या तक्रारदारांचा आहे. या आत्मविश्वासाच्या माध्यमातून संतोष खांडेकर ही जी अधिकारी आहे शेणखारी खाणारा तो अधिकारी गजाआड गेला पाहिजे आणि आतापर्यंत कुणालाही शिक्षा झाली नाही आहे जन्मठेपेची. तुमच्या माध्यमातून या तक्रारदारांना अपेक्षा आहे, जालना शहरातील तमाम नागरिकांना अपेक्षा आहे, त्या अपेक्षा कधीही तुम्ही भंग होऊ देऊ नका. अधिकचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करणार आहात की कधी कधी घाबरले राहतात, अशा जनतेला काय आवाहन करणार आहात?
मी जालन्याच्या सर्व जनतेला असं आवाहन करतो की जो अधिकारी आपल्याकडून पैसे घेत असेल त्यांनी सरळ त्याच्या विरोधामध्ये उपोषण न लावता, आंदोलन न करता, 15-15 दिवस आज कलेक्टर ऑफिसजवळ 10-10 तंबू आहे, त्याच्या आंदोलनाची दखल घेतल्या जात नाही. जिल्हाधिकारी असन, जिल्हा परिषदचे CO असन, कोणतेही कार्यालय असन, जवळपास आज जालन्याची परिस्थिती पाहिली, MECBचं ऑफिस असन, तर प्रत्येक कार्यालयापुढं आज 7-7 8-8 लोक, 7-7 8-8 उपोषणचे तंबू आहे, त्याची दखल घेतल्या जात नाही. म्हणून ते उपोषण न लावता याच्या अधिकाऱ्याला पैसे घेताना कसा ट्रॅप लावता येईल आणि त्याची तुम्हाला मदत लागली असेल तर आम्ही 100% मदत करू. असे भ्रष्टाचार 10-5 अधिकारी जर आपण जेलात घातले तर हे जिल्हा सरळ होईल आणि भ्रष्टाचार मुक्त होईल.
जिल्हाधिकारी यांनी 250 कोटीचे एका ठेकेदाराला कामं दिल्याबाबतची संपूर्ण संचिका मागून घेतलेली आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला काही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत काही बोलवण्यात आलंय किंवा भूमिकेसाठी काही?
नाही, जिल्हाधिकाऱ्याबाबतीत जिल्हाधिकाऱ्यांनी तर आम्हाला अजून काही बोलवलं नाही.
नाही.
जिल्हाधिकाऱ्यांनी आताच 2 दिवसात चार्ज घेतला आहे आणि सगळी जनता आज जिल्हाधिकारी म्हणजे मॅडम आलेलं आहे, ती जालना शहराची जनता याच्या भ्रष्टाचाराची मॅडम चौकशी करते ना, अशी गल्ली गल्लीत हॉटेलवर चर्चा चालू आहे.
हो हो बरोबर आहे.
आता जिल्हा अधिकारी आमच्या लय कडक सांगतात, आता त्यांनी त्याचा कडकपणा शहराला दाखव.
अगदी बरोबर आहे. जिल्हाधिकारी यांच्याबद्दल सध्या अधिकारी वर्गात आणि कर्मचारी वर्गात फार दहशत आहे आणि यापूर्वी त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी असताना जिल्हा परिषदेला नाशिक शहराकडे त्यावेळेस फार दबंगगिरी दाखवलेली आहे. आपल्या लेखणीची काय ताकद असते ती ताकद दाखवलेली आहे आणि या ठिकाणी लेखणीच्या माध्यमातून आता त्यांनी त्या गोडबंगाल 1,500 कोटीचं यांनी जसा गोप्यस्फोट केलेला आहे ते गोडबंगाल जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून पुढे येते किंवा मग जिल्हाधिकारी एखाद्या नेत्याच्या किंवा वरिष्ठ मंत्र्याच्या दबावाला बळी पडून आहे त्या परिस्थितीमध्ये मौन बाळगू नये, म्हणजे एवढंच झालं आहे. आज आपल्या बोलबिंदास बोलमध्ये सुधाकर भाई निकाळजे यांनी आपल्यासोबत दिलखुलासपणे भ्रष्टाचाराने माखलेल्या शेणखाऊ संतोष खांडेकरच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडे असलेले पुरावे आणि भविष्याची रूपरेषा सडेतोडपणे आपल्या बोलबिंदास बोलच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं पुन्हा एकदा मी बोलबिंदास बोलमध्ये खूप खूप स्वागत करतोय. भेटूया खळबळजनक पुढच्या स्थावर व जंगम मालमत्तेच्या 1,500 कोटीच्या गोप्यस्फोटाबद्दल आणि ते गोप्यस्फोट असेल आपला खरेदी खत फेरफार आणि पूर्ण आत्तापर्यंतचे तंतोतंत कागदपत्राच्या दस्तावेजाच्या पुराव्यानिशी पुढील भागामध्ये. तुर्तास थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.